तर हा बिग बॉस मराठीचा सर्वात जास्त गाजलेला सीझन म्हणजे सीझन नंबर फाईव्ह. हा शंभर दिवसांचा सीझन होता आणि हा बिग बॉसच्या हिस्ट्रीमध्ये सर्वात जास्त गाजलेला मराठीतला बिग बॉस. शंभर दिवसांच्या ऐवजी लगेचच त्याला सत्तर दिवसांचं केलं. हे असं का झालं? का लवकर संपवण्यात येतं आहे marathi बिग बॉस? तर याचं खरं रिझन हे तर नाही आहे की रितेश देशमुख सरांनी हा शो सोडला आहे, हे ही निव्वळ अफवा आहे आणि ॲक्च्युअल रिझन वेगळंच काहीतरी आहे. तर प्रॉब्लेम असा आहे की दोन्ही बिग बॉस marathi आणि हिंदी हे एकच चॅनलवरती येतात आणि हिंदी बिग बॉसमध्ये तुम्हाला माहिती आहे की ॲपवरती पूर्ण दिवस लाईव्ह पण सुरू असतं. तर मला वाटतं आणि खूप काही ऑनलाईन पोर्टल्सवरती पण हे चालू आहे की हिंदी बिग बॉसमुळे marathi बिग बॉसचं लवकर रॅपअप केलं जातं आहे, कारण इतकं जास्त उत्साह होतं लोकांमध्ये marathi बिग बॉससाठी, तर त्यांना बहुतेक हे वाटलं असेल की हे ट्रान्सफर होईल हिंदी बिग बॉसमध्ये, म्हणून शंभर ऐवजी आता सत्तर दिवसांचा हा बिग बॉस असणार आहे. तर आता फॅन्स खूप जास्त थोडे सॅड झालेत की शंभर ऐवजी सत्तर दिवसांमध्ये हे संपणार आहे, पण आपण काही करू शकत नाही त्याच्यात. हे चॅनलचं डिसिजन असतं आणि ते बरोबरच डिसिजन घेत असतात. आणि आता तुम्ही बघितलं तर पटकन दोन जणं एकदम पटकन आऊट झाली. एक तर आर्या आर्या आऊट झाली स्वतःच्या कृत्यामुळे आणि नंतर संग्राम पण आऊट झाला कारण त्यांना इ इजा झाली होती. आणि तसं बघायला गेलो तर आता प्लेयर्स पण इतके कमी उरलेत की त्यांना हा शो आता रॅपअप करावाच लागेल सिक्स्थ ऑक्टोबरला, कारण एक एक जरी तुम्ही नॉमिनेट केलेले सदस्यांना तुम्ही बाहेर काढलं तरी टॉप फोर टॉप फाईव्हसाठी तुम्हाला चार किंवा पाच सदस्य शेवटी ठेवावे लागतील, म्हणून हे केलं जाते. तर आता सीझन संपत आलं आहे, बघूया कोण जिंकतं. मला वाटतं की अभिजित किंवा अंकितापैकी कोणीतरी जिंकणार आहे हा सीझन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.